इटलीतल्या लेक कोमोमध्ये थाटामाटात लग्न केल्यानंतर अभिनेता Ranveer Singh आणि अभिनेत्री Deepika Padukone Mumbai मध्ये दाखल झाले आणि हे नवं दाम्पत्य दीपवीरनं खारमधल्या घरात गृहप्रवेश केलाय. विमानतळावरती दीपिका आणि रणवीरची एक झलक पाहण्यासाठी चाहत्यांची तर झुंबड उडाली होती आणि रणवीरनं गुलाबी रंगाचं जॅकेट घातलं होतं, तर दीपिका इटलीमध्ये लेक कोमो या ठिकाणी या दोघांचा विवाह सोहळा अगदी थाटामाटात संपन्न झाला. अगदी मोजकीच पाहुणे मंडळी होती आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा विवाह सोहळा संपन्न झाला आणि त्यानंतर आता 21 तारखेला.